नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण बाजरीच्या पिठाचे पळी पापड तयार करणार आहोत. आता याच्याकरता जे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते मी बाजरीच्या खारोड्या केल्या, तसं चाळलेलं पीठ मी घेतलेलं आहे. हे नेहमीच रफ असतं, त्यामुळे ते चांगलं फुलण्याकरता म्हणून मी हा जो गव्हाचा चीक आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे हे पापड नक्की फुलतील याकरता हे दोन वाडगे मी बाजरीचं पीठ घेणार आहे आणि त्याला हा एक वाडगा आहे ते गव्हाच्या कुरडयांचं पीठ म्हणजे चीक याकरता मी वापरते आहे. आता याला हिंग आहे तो हिरा हिंग आहे, चिली फ्लेक्स याच्याकरता मी वापरणार आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. या पळी पापडांकरता मला पाण्याचा अंदाज काही देता येत नाहीये. हा जो जग आहे तो पाऊणच्या पेक्षा जास्त आहे आणि एवढं मी पाणी उकळून घेणार आहे. हा जो गव्हाचा चीक आहे तो आपण मिसळून घेऊया. त्याचबरोबर बाजरीचं पीठ पण आपण मिसळायचं आहे. दाटसर असं पीठ त्याचं तयार करायचं आहे. त्यातच आपल्याला सगळं घालायचं आहे, हिंग, मिरच्या, फ्लेक्स हे तुम्ही यामध्येच घालू शकता, मीठ हे आपण आधी काढून घेऊया. आपण बघतोय की खूप घट्ट अशा याच्या वड्या तयार झालेल्या आहेत, त्या आपल्याला सोडवायच्या आहेत. खूप असा कोरडा कोरडा घट्ट तयार झालेला आहे, तो आपल्याला छान सोडवून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. हा असा पाण्यामध्ये मोकळा झालेला आहे, आपण बघतो आहोत. हिंग आपण घालून देऊया यात. बाजरीचं पीठ घालायचं आहे. अजून एक वाडगा पीठ आपल्याला घालायचं आहे. सरसरीत पीठ करून घ्यायचं आहे. हे मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. चव घ्यायची आहे. पीठ एकदा कालवल्यानंतर गुठळी अशी होऊ द्यायची नाही आहे. नुसतं बाजरीचं पीठ काय किंवा बाजरी ही राठ असते, ती फुलते असं नाही. त्याच्यामुळे माझ्या मनात आलं की जर आपण कुरडयांचा चीक जर ठेवला शिल्लक तर त्याच्यामध्ये हे होऊ शकेल का. प्रयोगच आहे हा, केलेला नाही आधी कधीच. आपण पाहू शकतोय त्याचा थिकनेस किती ठेवलेला आहे तो, एवढा दाटपणा हवा पिठाला. आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पीठ. पातेल्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. चव बघूया आपण याच्या आधी. खूप सुंदर चव आलेली आहे. चिली फ्लेक्स आपल्याला घालून द्यायचे आहेत.
हे आपलं पीठ आता पळी पापडी करता तयार झालेलं आहे. ह्या तिखट मिरच्या नाही आहेत, काश्मीरी मिरच्या आहेत. आपल्याला तीळ घालायचे असतील तरी घालावेत. पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपल्याला थोडंसं उकळलेलं पाणी बाजूला काढायचं आहे, आयत्या वेळेला लागलं तर घालण्यासाठी म्हणून. आपण पाहू शकतोय की याप्रमाणे दाटसर आपलं हे पीठ पळी पापडीचं तयार आहे. हे जे माझं पातेलं आहे ते एक लिटरचं पातेलं आहे, त्यामुळे तेवढं भरून आपलं हे मिश्रण तयार आहे. हे जे पाणी आहे ते ह्या पातेल्याच्या साधारण अडीच पट आहे. उकळीच्या पाण्यामध्ये आपण काहीच घालत नाही आहोत, कारण बऱ्याचदा काय होतं, पाण्याला खूप रंग येतो. जिरं घातलं तर जिऱ्याचा रंग येतो, तो येऊ नये म्हणूनच पाणी नुसतं आपण उकळून घेतलेलं आहे. उकळी येते पाण्याला. मी हे पीठ आहे ते घालून देते आणि आपण हे ढवळत राहणार आहोत एकीकडे, घोटत राहायचं आहे हे. साबुदाण्याच्या पापड्या कशा आपण तयार करतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला शिजलं तर पाहिजे, पण खाली करपता कामा नये. छान घोटल्यासारखं पीठ झालं पाहिजे. पीठ आता आपलं चांगलं शिजलेलं आहे आणि आवाज यायला लागतो, घोटलेला आवाज आपल्याला कळतो. पीठ आता तयार आहे. आपण पळी पापड तयार करायला घ्यायचे आहे. बाजरीचं पीठ आणि गव्हाचा चीक याचे पळी पापड आपले तयार झालेले आहेत. हे वाळल्यानंतर आपण ते तळणार आहोत. याचे जवळजवळ ऐंशी पापड आपले तयार झालेले आहेत. गव्हामुळे आपली ही पळी पापडी खूपच छान चवीला पण झाले, आंबट पण झाले, जरा मस्त चव आलेली आहे याची. असे हे मस्त आपले पळी पापड तयार आहेत. आपण ते चुरून बघणार आहोत. आवाजावरच कळेल की ते किती हलके झालेले आहेत ते.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा आणि भेटूया पुन्हा अशाच छान छान व्हिडिओसह. धन्यवाद.